नमस्कार, मी किरण कांबळे. आता बघा, आपण कामावरून घरी येतो आणि आपण थकलेलो असतो आणि समजा आपल्या गॅलरीमध्ये, आपल्या एखाद्या घरातल्या एका कोपऱ्यामध्ये एक चार सुंदर अशी झाडं आहेत, छान फुलं लागलेली आहेत आणि मस्त असा सुगंध पसरलेला आहे. असं घरातील वातावरण आज कोणाला नको आहे? त्याचबरोबर आपण कोविडमध्ये ऑक्सिजन जे आहे तो विकत घेतला, पण ही झाडं ऑक्सिजन आपल्याला फ्रीमध्ये देतात. तर अशा प्रकारचे एक लाईव्ह प्लांट आपल्या घरामध्ये असणे खूप गरजेचं आहे. तर अशा प्रकारची झाडं आपण आपल्या घरामध्ये नक्की लावले पाहिजे. त्यासाठीच आम्ही काम करतो. नमस्कार, मी किरण कांबळे. Kanak Agriculture Engineering ही आपली फर्म आहे आणि ऑल ओव्हर सिटी, पूर्ण पुण्यामध्ये आपण गार्डनिंगचे कामं करतो. सोसायटी गार्डन डेव्हलपमेंट असेल, लॉन डेव्हलपमेंट असेल, लॉन कटिंग असेल, त्यानंतर आपले वॉलला जे आपण झाडं प्लांट करतो त्याची कटिंग असेल, बुशेसची कटिंग असेल, त्याचबरोबर एकदम छोट्या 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 कामापासून आपण मोठे मोठे गार्डन डेव्हलप करण्यापर्यंत अशा प्रकारचे काम गेले 5 ते 7 वर्ष झालं आपण करतो आहे. अतिशय अनुभवी आणि क्वालिफाईड असा स्टाफ आपल्याकडे आहे. जवळपास 10 ते 12 लोक आपल्या अंडर काम करतात. त्यामध्ये आपण BSc agriculture, त्यानंतर BTech agriculture engineering, MSc horticulture अशा प्रकारचे क्वालिफाईड स्टाफ आपण ठेवलेला आहे. आपण स्वतः डिझाईन करतो, आर्किटेक्चर प्लॅन डिझाईन करतो. त्यानंतर छोट्यातले छोटे कामं आपण डेव्हलप करतो. कोणाला कस्टमाइज्ड गार्डन हवे असतील, त्यानंतर रिसॉर्ट आपण डेव्हलप करतो. म्हणजे मल्टिपल प्रकारचे गार्डन्स आपण निर्माण करतो. तर अशा प्रकारचे काही काम आपल्याला करायचे असतील, एकदम छोट्यातलं आपण कुंडी भरायच्या कामापासून ते मोठ्यातलं मोठं गार्डन, अगदी एकरामधलं किंवा रिसॉर्टसारखी कामं आपण करतो. जर असे कामं काय करण्याचे आपल्याला करायचे असतील तर आमच्याशी संपर्क करा. माझा मोबाईल नंबर आहे 956179706. आमचे जे एक्झिक्युटिव्ह आहेत ते आपल्या साईडवरती येऊन व्हिजिट करतील आणि मेंटेनन्ससुद्धा आपण करतो. डेव्हलप केलेली जी कामं आहेत ती कामं मेंटेन करण्याचंसुद्धा काम आपण करतो. आमचे एक्झिक्युटिव्ह आपल्याला मंथली व्हिजिट करतील. धन्यवाद.